पुसद उपजिल्हा रुग्णालयाच्या महिला वैद्यकीय अधीक्षकावर अखेर गुन्हा दाखल. प्रसूतीदरम्यान झाला होता महिलेचा मृत्यू, वैद्यकीय समितीच्या अहवालानंतर कारवाई. पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांचा हलगर्जीपणा व चुकीच्या पद्धतीने उपचार केल्याने एका गर्भवतीचा प्रसूतीदरम्यान रक्तस्राव होऊन मृत्यू झाला होता. या प्रकरणी महिला वैद्यकीय अधीक्षकावर पुसद शहर पोलिसांनी गुन्हा नोंदविला. डॉक्टर मीनल भेलोंडे पवार असे गुन्हा नोंद झालेल्या महिला वैद्यकीय अधीक्षकांचे नाव आहे. मृत्यूची घटना ही एकोणीस मार्च दोन हजार चोवीसची असून या प्रकरणात वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तब्बल एक वर्षानंतर वैद्यकीय समितीच्या अहवालावरून गुन्हा दाखल करण्यात आला. प्रदीप शिवाजी धाईसकर, वय तीस वर्ष, राहणार सावरगाव गोरे असे तक्रारदाराचे नाव आहे. भाग्यश्री प्रदीप धाईसकर या महिलेला अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी आणले. त्यावेळी तेथील नर्सने सीझरसाठी यवतमाळ येथे खाजगी दवाखान्यात नेण्याचा सल्ला दिला. अर्जदार हा पत्नीला यवतमाळ येथे घेऊन जाण्यासाठी तयार होता. मात्र डॉक्टर मीनल भेलोंडे पवार या तिथे आल्या. माझ्या खाजगी दवाखान्यात सीझर केले तर तुम्हाला पन्नास हजार रुपये खर्च लागेल, सरकारी सीझर केल्यास वीस हजार रुपये लागेल असे त्यांनी सांगितले. त्यानंतर डॉक्टर मीनल पवार यांनी सायंकाळी भाग्यश्रीचे सीझर केले. लगेच पाच ते दहा मिनिटांनी भाग्यश्रीला बेडवर आणून टाकले. मात्र एक तासाने भाग्यश्रीला रक्तस्राव सुरू झाला. डॉक्टर व नर्सला सांगूनही त्यांनी दुर्लक्ष केले. डॉक्टर भेलोंडे या रात्री अकरा वाजता आल्या आणि त्यांनी कोणताही उपचार न करता खासगीत भरती करण्याचा सल्ला दिला. खासगीत साठ ते पासष्ट हजार रुपयांचा खर्च आला. तेथूनही महिलेला यवतमाळ येथे रेफर करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. या दरम्यान भाग्यश्रीचा मृत्यू झाला. त्यानंतर भाग्यश्रीचे पती प्रदीप शिवाजी धाईसकर यांनी पुसद उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक मीनल भेलोंडे यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. तक्रारीनंतर वैद्यकीय समितीच्या अहवालावरून अखेर वीस मार्च रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे.